मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहोत. ऑडिओ व्हिडिओ क्लिअर असेल तर एकदा ओके अशी सगळ्यांनी कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये. मित्रांनो आजचा आपला विषय आहे की फायनान्शियल प्लॅनिंग आणि मनी मॅनेजमेंट कशा पद्धतीने करायचं. फायनान्शियल प्लॅनिंग मित्रांनो आपल्याला आयुष्यामध्ये सक्सेसफुल होण्यासाठी, मोठा पैसा लाईफमध्ये बनवण्यासाठी सगळ्यात महत्वाचं बेसिक आहे फायनान्शियल प्लॅनिंग, आर्थिक साक्षरता. आणि ते आज आपण मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. जे नवीन लोक आहेत, फर्स्ट टाइम आपल्या ह्या चॅनलवरती आज पाहतायत, अशा नवीन लोकांसाठी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि मित्रांनो आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण असतं अर्ध्या तासांचं. आणि हे शेअर मार्केटचं मोफत प्रशिक्षण अटेंड करण्यासाठी सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ बरोबर तुम्हाला यायचंय आणि मोबाईलमध्ये गजर लावून ठेवायचा आहे घड्याळामध्ये. चला एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मित्रमंडळी देखील लाईव्ह येतील, तर तोपर्यंत कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही हा व्हिडिओ समोर पाहत आहात एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा, म्हणजे आपल्या जिल्ह्यामधली किती लोक आहेत हे आपल्या लक्षात येतं आणि मार्केटचा थोडासा एक सर्वे आपला होऊन जातो. आता सगळ्यांनी वही पेन घेतलं का? वही पेन आणि हेडफोन घेऊन शक्यतो आपल्या ह्या लेक्चरला मित्रांनो अटेंड करत जा. बऱ्याच लोकांच्या आठ आठ दहा दहा वह्या सुद्धा भरलेल्या आहेत. आपले लेक्चर अटेंड करून करून खूप लोकांचं नॉलेज नेक्स्ट लेवलला मित्रांनो गेलेलं आहे. दररोज नवीन नवीन टॉपिक वरती आपण ह्या आपल्या चॅनलवरती मित्रांनो व्हिडिओ घेत असतो. त्यामुळे नवीन लोकांनी लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, तर त्या सबस्क्राईब बटन वरती क्लिक करा आणि बेल आयकॉन हिट करा आणि त्याला ऑल असं सिलेक्ट करा नोटिफिकेशनला. म्हणजे मी सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ लाईव्ह आलो फ्री ट्रेनिंग घ्यायला की तुम्हाला त्याचा नोटिफिकेशन मित्रांनो येऊन जाईल. चला thank you very much, सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार. तर मित्रांनो आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे नेमकं काय असतं बघा. फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय बघा मित्रांनो, आपल्या समाजामध्ये किंवा आपल्या सोसायटीमध्ये आपल्या ह्याच्यामध्ये पैशांविषयी बोललं बोलायला गेलं, आपण ओपनली चर्चा करायला गेलं तर लोक असं म्हणतात की हे थोडंसं विचित्र समजतात. म्हणजे पैशांविषयी आपण एक तो काय म्हणतात एक सिक्रेट सब्जेक्ट सब्जेक्ट असल्यासारखा आहे पैसा वगैरे, म्हणजे काय ना, बरोबर का? आपण बघा चार लोकांमध्ये बसलो तर आपण पैशांचा टॉपिक कधीच निघत नाही, राजकारणाचा, क्रिकेटचा असा कुठलाही टॉपिक निघेल, पण इन्कमचा, पैशांचा असा वेगळा टॉपिक काढला तर लोक त्या व्यक्तीला काय करतात, नावं ठेवतात. आणि त्या व्यक्ती त्या पैशांविषयी किंवा सेक्स विषयी आपल्या समाजामध्ये काय केलं जातं, ओपनली बोललं जात नाही किंवा ओपनली त्याचा अवेअरनेस केला जात नाही. कशा पद्धतीने पैसा कमवला पाहिजे, कशा पद्धतीने आपण काम केलं पाहिजे, तर हे अशा गोष्टी आपल्या ह्याच्यामध्ये शाळांमध्ये ह्या गोष्टी शिकवल्या पाहिजेत. लहानपणीपासून मुलांना सिलेबसमध्ये मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टी पाहिजेत. पैशांचं नॉलेज, मनी मॅनेजमेंटचं नॉलेज, फायनान्शियल प्लॅनिंगचं नॉलेज, कशा पद्धतीने आपण पुढे जाऊन फंड हँडल केला पाहिजे, ह्या गोष्टी आपल्याला मित्रांनो लहानपणीपासूनच आपण आज शिकून घ्या स्वतः अगोदर काय असतं, आणि आपल्या मुलांना देखील लहानपणीपासूनच आपण ह्या गोष्टींच्या काय केल्या पाहिजे, आपण सवयी मित्रांनो लावल्या पाहिजेत. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांना कळत नाही नेमकं फायनान्शियल प्लॅनिंग काय असतं, मनी मॅनेजमेंट काय असतं. पण मित्रांनो आयुष्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग आणि मनी मॅनेजमेंट हा सब्जेक्ट खूप म्हणजे अतिशय महत्वाचा आहे. ह्याच्या ह्या आणि आपल्याला जर फायनान्शियल प्लॅनिंग जर कळालं, मनी मॅनेजमेंटचा जर आपल्याला अभ्यास झाला प्रॉपर प्रॅक्टिकल, कशा पद्धतीने प्रॅक्टिकल लाईफमध्ये त्याला अप्लाय करायचं मित्रांनो, तर लाईफमध्ये आपण खूप मोठ्या पल्ल्यावरती, म्हणजे जिथं आपण आयुष्यामध्ये एक दोन कोटी पाच कोटी करणार होतो, तिथं आपण आयुष्यामध्ये पन्नास कोटी, शंभर कोटी, पाचशे कोटी, हजार कोटी देखील मित्रांनो आपण आयुष्यामध्ये कमवू शकतो. इतकं व्हॅल्युएबल हे फायनान्शियल प्लॅनिंग आहे. आता फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय मित्रांनो, तर आपली आजची परिस्थिती, सगळ्यात महत्वाचा मुद्दा, आपली आजची परिस्थिती काय आहे आणि ह्याचा एक सगळा एक एका पेपरवरती लिहून घ्यायचं. फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय, आजची परिस्थिती आपली काय आहे आणि आपल्याला उद्याला काय पाहिजे. कारण आजच्या परिस्थिती जोपर्यंत आपल्याला समजत नाही, बऱ्याच लोकांना आज परिस्थिती काय हेच समजत नाही, बरोबर का नाही. महिन्याच्या शेवटी पैसे कसे कमी पडतात हेच लोकांना कळत नाही, पैसे जातोय कुठं हेच लोकांना कळत नाही. बिझनेस लोक करतायत पण बिझनेसमध्ये प्रॉफिट किती येतोय, टर्नओव्हर किती होतोय आणि पैसा कुठं जातोय हे सुद्धा लोकांना माहिती नाही. आणि ही प्रॅक्टिकल गोष्ट आहे, बरोबर आहे का चूक आहे? किती लोकांना हे मी जे सांगतोय हे बरोबर वाटतंय? एकदा यस अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाच्या कमेंट मी पाहतोय, एकदा यस अशी मला चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. आज मित्रांनो आपल्याकडे हिशोब नाहीये, आज आपल्याकडे इन्कमचा प्रॉब्लेम नाहीये. मी नेहमी सांगतो की बाबा एक लाख रुपये वाल्या जो ज्याला पगार आहे त्याला पण महिन्याच्या शेवटी पैसे कमी पडतात आणि दहा हजार वीस हजार ज्याला पगार आहे त्यालाही महिन्याच्या शेवटी मित्रांनो पैसे कमी पडतात. प्रॉब्लेम इन्कमचा नाहीये, प्रॉब्लेम आपल्या नॉलेजचा, फायनान्शियल प्लॅनिंगचा आणि मनी मॅनेजमेंटचा आहे. आता फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय, आपली आत्ताची परिस्थिती पाहून आपले आत्ताचे इन्कम, आपले ऍसेट, आपल्या लायबिलिटीज ह्याचा अंदाज घेऊन आपले भविष्यातले गोल्स, आपले जे भविष्यामध्ये जे गोल्स आहेत, जे आपले स्वप्न आहेत ते पूर्ण केल्यासाठी पूर्ण करण्यासाठी केलेले आर्थिक नियोजन म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग. आज बाबा मला वीस हजार इन्कम आहे, पंचवीस हजार इन्कम आहे, पन्नास हजार इन्कम आहे माझ्या कुटुंबाला, मला पाच वर्षानंतर स्वतःचा व्यवसाय चालू करायचा आहे, मला तीन वर्षानंतर मला स्वतःची गाडी घ्यायची आहे, मुलांना माझ्या दहा वर्षानंतर दहा लाख, वीस लाख, पन्नास लाख शिक्षणासाठी लागणार आहेत, लग्नाला स्वतःच्या पाच दहा वर्षानंतर जे काय असेल प्रत्येकाचं गोल, एवढे एवढे पैसे लागणार आहेत, मला एवढ्या एवढ्या अमाऊंटनी मला पाच वर्षानंतर दहा वर्षानंतर जॉब क्विट करायचा आहे, रिटायर व्हायचंय, गावाकडे मस्त जायचंय, लाईफ एन्जॉय करायची आहे, तर मला किती पैसे पाहिजे, अशा पद्धतीचे गोल्स आणि अमाऊंट. फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये गोल आणि अमाऊंट आणि टाइमलाईन. टाइमलाईन ही खूप महत्वाची आहे, लक्षात घ्या. नाही ती एक काही लोकांचं कसं असतं, मला मला हे करायचंय, मला पुढच्या वर्षी गाडी घ्यायची, बरोबर का नाही, परत पुढच्या वर्षी भेटला की मग तुम्हाला पुढच्या वर्षी गाडी घ्यायची, परत दोन वर्षांनी भेटला की मला म्हणतो पुढच्या वर्षी, पुढचं वर्ष करत करत त्याचं शेवटचं वर्ष येतं तरी पण त्याची गाडी येत नाही मित्रांनो. डायरेक्ट सांगायचं मला दोन हजार तेवीस ला ही गाडी घ्यायची, मला मे महिन्यामध्ये ह्या ह्या दिवशी मला ही गाडी घ्यायची, म्हणजे मंथ, डेट आणि इयर, कमीत कमी वर्ष जरी फिक्स पाहिलं आपलं मित्रांनो, बरोबर का नाही, तरच, कारण डेट टाइमलाईन शिवाय काय माझ्या मजा नाहीये.
टाइमलाईन ही प्रत्येकाने घालून दिली पाहिजे. वेळ आयुष्यामध्ये खूप महत्वाचा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक तीस चाळीस वर्षांचं करिअर असतं मित्रांनो. माणसाचं आता आयुष्य छोटं होत होत चाललेलं आहे. आपलं जे आयुष्य आहे खूप छोटं आहे. लव आपण ते व्यवस्थित चांगल्या पद्धतीने विदाऊट हेसल फ्री आपण ते लाईफ कसं झालं पाहिजे आपण मित्रांनो आपण एन्जॉय केलं पाहिजे लक्षामध्ये. त्याच्यामुळे फायनान्शियल प्लॅनिंग म्हणजे काय की आजच्या परिस्थितीचं आपल्याला व्यवस्थित नियोजन करायचं. आज आपल्याकडे जो एक रुपया येतोय तो ठरवणार आहे आपण दहा वर्षानंतर कुठं असणार आहे, हे लक्षात घ्या. आज आपण एक रुपया येतो आपल्याकडे तो आपण कुठे लावतो, कशा पद्धतीने खर्च करतो, कशा पद्धतीने इन्व्हेस्ट करतो, तर आपला आजचा एक रुपया ठरवणार आहे मित्रांनो आपण दहा वर्षानंतर कुठं असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये फायनान्शियल प्लॅनिंग आणि आर्थिक नियोजन हे खूप महत्वाचं आहे. आता काय केलं पाहिजे आर्थिक नियोजनामध्ये, तर मी तुम्हाला एक बेसिक उपाययोजना सांगतो की काय केलं पाहिजे. मोठा मोठी आत्ताच्या प्रॅक्टिकल लेवलला आत्ताच्या आपल्या परिस्थितीनुसार काय केलं पाहिजे मी हे तुम्हाला सांगतो. काय करायचं मित्रांनो, आपल्या वयानुसार आपली इन्व्हेस्टमेंट झाली पाहिजे. आपलं वय शंभर वजा आपलं वय, जे उत्तर जेवढं येईल तेवढे टक्के इन्व्हेस्टमेंट लॉंग टर्म शेअर्स मध्ये करायचे. आता समजा फॉर एक्झाम्पल माझं वय वर्ष तेहतीस आहे, बरोबर आहे. मग मी काय करणार की बाबा हे शंभर वजा तेहतीस, बरोबर का नाही. आता पंधरा मेला माझा वाढदिवस आहे, तेहतीस वर्ष पूर्ण होतील, म्हणून आता मी बत्तीसच्या ऐवजी तेहतीस सांगतोय, बरोबर का नाही. तर मित्रांनो समजा फॉर एक्झाम्पल माझं वय तेहतीस आहे, नाही तर काही लोक म्हणतील की सरांचं लगेच दोन दिवसामध्ये वय कसं वाढलं एक वर्षाने, बरोबर का नाही. तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे आता तेहतीस आहे तर मी काय करणार, शंभर वजा तेहतीस म्हणजे उत्तर किती येत आहे तर सदुसष्ट, बरोबर ना. तर सदुसष्ट टक्के अमाऊंट माझी कशामध्ये पाहिजे, इक्विटीमध्ये पाहिजे, म्युच्युअल फंड पाहिजे. जर शेअर्समध्ये नसतील तर इक्विटी म्युच्युअल फंड मध्ये पाहिजे. म्युच्युअल फंडचे प्रकार असतात. आपण म्युच्युअल फंड विषयी एक मी डिटेल व्हिडिओ पाहिला बनवलेला आहे, तो व्हिडिओ एकदा मागचा चेक करा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की म्युच्युअल फंड मध्ये कशा पद्धतीने मित्रांनो काम केलं पाहिजे. लक्षामध्ये. तर तो एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की आपण गोल्डमध्ये किती पाच टक्के पाच ते दहा टक्क्याच्या वरती आपण गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट आहे. गोल्ड सुद्धा एक लिक्विड ॲसेट आहे, त्याच्यामुळे गोल्डमध्ये सुद्धा आपल्या एक सेफ साईडला आपल्याला पाच ते दहा टक्के इन्व्हेस्टमेंट आपली गोल्डमध्ये पाहिजे. रिअल इस्टेटमध्ये मित्रांनो जगामधले पाचशे लोक श्रीमंत लोक काढले ना तुम्ही, जगामधले पाचशे श्रीमंत लोक, तर त्या पाचशे लोकांच्या ऍव्हरेज जर संपत्ती काढली आपण तर त्यांच्या संपत्तीमध्ये ना फक्त आठ टक्के रिअल इस्टेट आहे, एट पर्सेंट ओनली. बघा आठ टक्के रिअल इस्टेट आहे आणि ब्याण्णव टक्के इक्विटी आहे. म्हणजे विचार करा जगामध्ये श्रीमंत लोक इक्विटीला, शेअर्सला किती मोठ्या प्रमाणावरती महत्व देतात हे आपल्याला या ठिकाणी मित्रांनो समजून घेतलं पाहिजे आणि आपणही त्या पद्धतीने आपण पावलं टाकली पाहिजे. आता किती पैसे लावले पाहिजे शेअर्समध्ये? आता तुमचं आता लोक आपले लोक घाबरतात, आपले लोक डायरेक्ट मित्रांनो इन्व्हेस्टमेंट करायला घाबरतात. जरी बँकेमध्ये जरी एक कोटी असले तरी ते दहा लाख पाच लाख आणि मार्केटमध्ये सुरुवात करणार. मित्रांनो लॉंग टर्म मध्ये सेफ मध्ये बिनधास्त दहा पंधरा कंपन्यांमध्ये डिलिव्हरी बेस मध्ये तुमचे जरी एक कोटी असतील, पन्नास लाख असतील, पंचवीस लाख असतील, बिनधास्त इन्व्हेस्ट करा लॉंग टर्म साठी. कारण कुठल्याही तीन वर्षाचं जर तुम्ही ऍव्हरेज काढलं तर शेअर मार्केट कधीच निगेटिव्ह मध्ये नाहीये. तुम्ही अगदी निफ्टी बीज जरी घेऊन ठेवलं, निफ्टीच्या पन्नास कंपन्या निफ्टी बीज ईटीएफ आहे, त्याच्यावरती एक व्हिडिओ मी ऑलरेडी टाकलेला आहे. निफ्टी बीज ईटीएफ जरी घेऊन ठेवलं मित्रांनो तरी तुम्हाला चांगला बेनिफिट होईल. म्हणजे तुमच्या बँक एफडी पेक्षा म्युच्युअल फंड पेक्षाही तुम्हाला त्याच्यामध्ये खूप चांगला मित्रांनो ऍडव्हान्टेज भेटून जाईल. तर सांगायचं तात्पर्य काय की लमसम मध्ये जेवढे आता अमाऊंट आहे बँकांमध्ये एफडी करून ठेवण्यापेक्षा शेअर्स मध्ये एफडी करा. थोडक्यात एफडी कुठं करा, शेअर्स मध्ये. या शेअर्स मधली एफडी मोडायची नाही, गरज पडली तर तेवढेच पैसे आपण जेवढी गरज पडेल. आणि शेअर्स मधली एफडी म्हणजे घरात आपल्या सेव्हिंग अकाउंटला पैसे असल्यासारखे, कधीही पाहिजे तेव्हा आपण तेवढे शेअर्स विकून काय करू शकतो, पैसे आपल्या बँकेमध्ये मित्रांनो विड्रॉल करू शकतो. तर ह्या सगळ्यात महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आपल्याला या ठिकाणी आपल्याला समजून घ्यायचा आहे. चला thank you, बरेच लोक विश करतायत. चला ऍडव्हान्स मध्ये धन्यवाद सगळ्यांचं, मनापासून आभारी आहे. कारण आपला शनिवारी व्हिडिओ नसतो त्याच्यामुळे आपण त्या दिवशी ऑनलाईन नसेल, त्याच्यामुळे ऍडव्हान्स मध्ये तुम्ही सगळ्यांनी विश केलं त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मित्रांनो धन्यवाद, मनापासून सगळ्यांचे आभार. आता मला या ठिकाणी तुम्हाला सांगायचंय की आता किती अमाऊंट टाकली पाहिजे, तर लमसम मध्ये जी काही आपल्याकडे एकंदरीत अमाऊंट आहे ती आपण इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केली पाहिजे. दुसरी गोष्ट एस I P, दर महिन्याला आपण डायरेक्ट शेअर्स मध्ये एस I P केली पाहिजे. लोकांना वाटतं की एस I P म्हणजे फक्त म्युच्युअल फंड मध्येच असते, तर म्युच्युअल फंड मध्येच फक्त एस I P नसते, एस I P आपण डायरेक्ट शेअर्स मध्ये पण करू शकतो. लक्षामध्ये, तर एस I P मध्ये किती अमाऊंट टाकली पाहिजे आपण, तर मित्रांनो आपल्या कुटुंबाचं जे महिन्याचं उत्पन्न आहे ना, तर आपल्या कुटुंबाच्या महिन्याच्या उत्पन्नाच्या वीस टक्के पैसा आपण ह्याच्यामध्ये टाकला पाहिजे. लॉंग टर्म एस I P मध्ये आपण मित्रांनो टाकला पाहिजे. दर महिन्याला किती टाकायचा इक्विटीमध्ये, वीस टक्के मासिक. म्हणजे आपला जर समजा आपल्याला समजा पगार समजा पन्नास हजार आहे असं पकडू आपण आपण तर पन्नास हजाराच्या वीस टक्के म्हणजे किती, दहा हजार रुपये आपण इक्विटीमध्ये एस I P आपण केली पाहिजे. लक्षामध्ये, समजा एक लाख पगार आहे तर त्याच्या वीस टक्के म्हणजे किती, वीस हजार रुपये पगार म्हणजे सगळ्या फॅमिलीचा इन्कम, टोटल फॅमिलीचा इन्कम जर एक लाख आहे तर आपण वीस हजार आपल्या टोटल फॅमिलीमधून आपली इक्विटीमध्ये डायरेक्ट शेअर्स मध्ये आपण, कारण फॅमिली फायनान्शियल प्लॅनिंग हे काय स्वतः एकट्याचं नसतं, आपली बायको, आपली मुलं, आपले आई वडील सगळ्यांचा इन्कम मिळून झालं एक कुटुंब, आणि त्या कुटुंबाचं असतं फायनान्शियल प्लॅनिंग. लक्षामध्ये, तर फायनान्शियल प्लॅनिंग आतापासूनच तुमच्या लहान मुलांना पॉकेट मनी मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायला शिकवा, म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट करायला शिकवा, डायरेक्ट शेअर्स त्यांच्या नावावरती घेऊ द्या, त्यांचं डीमॅट अकाउंट मित्रांनो ओपन करून द्या. मी आता एक दहा ते अठरा वयोगटावरती एक व्हिडिओ बनवणार आहे इन्व्हेस्टमेंट वरती, बरोबर का नाही? चालेल ना बनवला तर दहा ते अठरा वयोगटाच्या मुलांनी कसं मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करायचं त्याच्यावरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे. एकदा चालेल का, एकदा ओके अशी सगळ्यांनी कमेंट करा चॅटबॉक्समध्ये. तो व्हिडिओ जर पाहिजे असेल तर एकदा ओके अशी मला चॅटबॉक्समध्ये मित्रांनो प्रत्येकाने कमेंट करा. चला सगळेजण कमेंट करतायत, खूपच मोठ्या प्रमाणावरती कमेंट येत आहेत. चला धन्यवाद मित्रांनो, सगळ्यांचा खूप खूप आभारी आहे, सगळ्यांनी विश केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता चला सहाशे प्लस लोक व्हिडिओ पाहतायत आणि फक्त पावणे दोनशे लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय. बाकीच्या मित्रांना माझी विनंती आहे चॅटबॉक्स क्लोज करा आणि एकदा व्हिडिओ लाईक करा, तुमचं प्रेम द्या. लाईव्ह मध्ये जर व्हिडिओ लाईक्स आल्या तर मित्रांनो थोडंसं बरं वाटतं. आणि जे लोक आता लेट जॉईन झालेले आहेत अशा प्रत्येकाने मित्रांनो लेट जॉईन जॉईन झालेल्या लोकांनी काय करा, हे करा, काय करा, आपला चॅनल लगेच सबस्क्राईब करा. आणि सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ तुम्हाला लाईव्ह यायचंय आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक बांधवापर्यंत आपल्याला हे आठ ते साडेआठचं फ्री ट्रेनिंग मोफत प्रशिक्षण असतं, ते मित्रांनो आपल्याला लोकांपर्यंत पोहोचवायचंय. तुम्हाला ते काम तुम्हाला माझी मदत सगळ्यांना करायची, हेल्प करायची. लक्षामध्ये. चला धन्यवाद सगळ्यांचं, मनापासून आभारी आहे. आता एस I P तर लक्षात आलं, इक्विटीमध्ये किती पैसे टाकले पाहिजे, शंभर वजा आपलं वय, आणि गोल्डमध्ये किती, डायरेक्ट रिअल इस्टेटमध्ये किती, दहा बारा टक्के रिअल इस्टेट असले तरी ओके मित्रांनो, वीस टक्के ठेवा. पण आज अशी परिस्थिती आपल्या लोकांच्या पोर्टफोलिओमध्ये नव्वद टक्के शंभर टक्के रिअल इस्टेट आहे, लोकांना त्याशिवाय काही जमतच नाही. पाच दहा लाख रुपयाचं असलं की एक फ्लॅट घ्यायचा, दुसरा एक फ्लॅट नाही झाला की दुसरा घ्यायचा, तिसरा घ्यायचा, आणि मग जमिनीचे प्लॉट घ्यायचे. काय ते काय वाईट नाहीये मित्रांनो, पण त्याच्यामध्ये लिमिटेड ग्रोथ मिळणार आहे तुम्हाला, बरोबर का नाही. जमीन तुमची आज हे आज समजा तुम्ही एक कोटीची जमीन घेतली किंवा हे घेतले, दहा वर्षानंतर त्याचे दोन तीन कोटी होतील जास्तीत जास्त, किंवा फ्लॅट घेतला तर वीस वर्षात डबल टिबल होतील. पण आज इक्विटीमध्ये तुमचे एक कोटीचे दहा कोटी होऊ शकतात, वीस कोटी होऊ शकतात दहा वर्षामध्ये. तर ही पोटेन्शियल, ही पॉवर मित्रांनो आपल्या शेअर्समध्ये, इक्विटीमध्ये, त्याच्यामुळे त्या पटीमध्ये आपली कशी झाली पाहिजे, मार्केटमध्ये थोडीशी जास्त इन्व्हेस्टमेंट पाहिजे आणि रिअल इस्टेट किंवा बाकीच्या सेक्टरमध्ये किंवा बाकीच्या ऍसेटमध्ये त्या पद्धतीने जितकं वय कमी तितकी जास्त इक्विटीमध्ये, शंभर वजा आपलं वय तेवढी इन्व्हेस्टमेंट इक्विटी इक्विटीमध्ये ठेवा, शेअर्समध्ये ठेवा. बाकीचे तुम्ही हे पैसे तुम्ही तुमच्या बाकीच्या इतर ऍसेटमध्ये टाकले तरी हरकत नाहीये. लक्षामध्ये. आता मित्रांनो फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये सगळ्यात महत्वाचा मुद्दा येतो सेक्युरिटी, सुरक्षा. आपल्या फॅमिलीची सुरक्षा मित्रांनो ही फायनान्शियल प्लॅनिंगचा पाया आहे. आपला पाया जर मजबूत असेल तर आपण बिल्डिंग किती मजले चढवले तरी बेस्ट आहे. आता पाया म्हणजे काय मित्रांनो, तर फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये मित्रांनो अन्न वस्त्र निवारा, अन्न वस्त्र निवारा ह्याच्यानंतर मित्रांनो माणसाच्या आयुष्यामध्ये जर पाहिलं तर सगळ्यात महत्वाचा मित्रांनो आहे term insurance. Hello, term insurance माणसाच्या लाईफमध्ये खूप महत्वाचा आहे मित्रांनो. आज आपण पन्नास हजार कमवतोय, आज आपण एक लाख रुपये कमवतोय आणि उद्या जर आपण नसेल, लक्षात द्या मी काय म्हणतोय, उद्या जर आपण नसेल तर आपल्या कुटुंबावरती काय वेळ येऊ शकते ह्याचा तुम्ही विचार करा. उद्या जर आपण उठलोच नाही, आज बरेच लोक कोरोनाने आजच्या परिस्थितीमध्ये हे होत आहेत, उद्या जर आपण नसलो तर आपल्या कुटुंबाचं काय, पन्नास हजार एक लाख रुपये दर महिन्याला घरात येणारे आहेत का, ह्याचं उत्तर जर नाही असेल, नो असेल तर मित्रांनो आपलं कुटुंब रिस्क मध्ये आहे, आपली फॅमिली रिस्क मध्ये आहे, ह्याचा विचार करा. आज उद्या जरी मी नसलो, समजा आज आपला इन्कम एक लाख रुपये, तर उद्या जरी आपण नसलो तरी घरात एक लाख रुपये दर महिन्याला आले पाहिजे. मग त्यासाठी काय गरजेचं आहे, त्यासाठी गरजेचं आहे मित्रांनो टर्म इन्शुरन्स. खूप सिरियस मुद्द्यावरती मी आता चर्चा करतोय. हा मुद्दा जर तुम्ही स्किप केला लाईफमध्ये, डोक्यातून जर काढला तर मित्रांनो आपले फॅमिली रिस्क मध्ये एवढं लक्षात ठेवायचं, कारण आपल्या कुटुंबाला आपण चांगली लाईफस्टाईलची सवय लावलेली आहे. फोर व्हीलर मध्ये फिरायचं, दर आठवड्याला महिन्याला पिक्चर पाहायला जायचं, बाहेरचं फूड ऑर्डर करायचं, इस्त्रीचे चांगले कपडे घालायचे, मुला मुलींचं शिक्षण इंग्लिश मीडियम मध्ये, बरोबर का नाही. आणि मित्रांनो आपण जी लाईफस्टाईल लावलेली आहे, आपल्याला जी सवय लावलेली आहे, आणि ते जर आपण जर नसलो तर त्यांच्यावरती काय अवस्था येईल मित्रांनो हे तुम्ही लक्षात ठेवा. त्याच शाळेमध्ये मुलं शिकतील का, पार्लरमध्ये आपल्या ह्यांना जाता येईल का, तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. लाईफस्टाईल आपल्याला फॅमिलीची आपण नसताना देखील मेंटेन झाली पाहिजे. मग त्यासाठी असतो मित्रांनो टर्म इन्शुरन्स.
त्यासाठी काय गरजेचं आहे प्रत्येकाच्या लाईफमध्ये? Term insurance. Term इन्शुरन्सला मित्रांनो प्रीमियम खूप कमी असतो, म्हणजे तुम्ही बाकीचे प्लॅन नका घेऊ, पण एक टर्म इन्शुरन्सचा प्लॅन तरी तुमचा प्रत्येकाचा मित्रांनो असला पाहिजे. लोक इन्शुरन्स करतात पण वेगळ्याच एन्डोमेंट प्लॅनमध्ये, बाकीच्या प्लॅनमध्ये लोक इन्शुरन्स करतात. आपल्याला इन्शुरन्स करायचा आहे तो फक्त मित्रांनो टर्म इन्शुरन्स. लक्षामध्ये? आता टर्म इन्शुरन्स किती करावा, तर वार्षिक उत्पन्न आपला टोटल वार्षिक उत्पन्न काढायचं स्वतःचं आणि त्याच्या वीस पट, म्हणजे आपलं वार्षिक उत्पन्न जर समजा दहा लाख असेल किंवा पाच लाख असेल, म्हणजे काय थोडक्यात आपलं वार्षिक आपल्याला समजा पन्नास हजार पगार आहे तर वर्षाचा किती झाला? सहा लाख रुपये, बरोबर आहे? तर सहा लाखाच्या वीस पट साधारणतः एक कोटी ते एक कोटी वीस लाखाचा आपला इन्शुरन्स पाहिजे, ज्याचा पन्नास हजार पगार आहे त्याचा. मग काय होईल, जरी आपण उद्या गेलो, काय प्रॉब्लेम आला आणि एक कोटी वीस लाख घरच्यांनी आपल्या बँकेत जरी ठेवले तरी त्याला पाच टक्क्यांनी व्याज पन्नास हजार रुपये येईल, बरोबर का नाही? महिन्याला पन्नास हजार रुपये आपण नसताना सुद्धा आपल्या घरात येईल मित्रांनो, हे लक्षात ठेवा. लक्षामध्ये? त्याच्यामुळे आपल्याला टर्म इन्शुरन्स हा लाईफमध्ये खूप गरजेचा आहे. मी जे सांगतोय ते बरोबर आहे काय? एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा. मी जे सांगतोय हे लक्षात येते का तुमच्या? तुम्हाला समजतंय का? प्रत्येकाने एकदा यस अशी चॅटबॉक्समध्ये मित्रांनो कमेंट करा. प्रत्येकाची यस अशी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे. आणि मित्रांनो टर्म इन्शुरन्सला आणि हेल्थ इन्शुरन्सला कधीही उशीर करायचा नाही. आता बेस्ट टर्म इन्शुरन्स प्लॅन कुठला आहे किंवा कशा पद्धतीने हे करायचं, तर त्याच्याविषयी जर तुम्हाला डिटेलमध्ये माहिती घ्यायची असेल, आपण याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ देखील बनवू की बेस्ट टर्म इन्शुरन्स प्लॅन कुठला, बेस्ट हेल्थ इन्शुरन्स प्लॅन कुठला. आणि जरी तुम्हाला माहिती घ्यायची असेल मित्रांनो तरी आपले एम्प्लॉई तुम्हाला त्याबद्दल माहिती देतील. डिस्क्रिप्शन मध्ये आपण एक लिंक टाकलेली आहे पाच नंबरमध्ये, पाच नंबरच्या पॉईंटमध्ये टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स विषयी, तर त्या लिंकवर नंतर तुम्ही आपला व्हिडिओ संपल्यानंतर तुमचं नाव, मोबाईल नंबर टाका, तुम्हाला आपल्या टीमकडनं कॉल येईल आणि ते तुम्हाला व्यवस्थित इन्शुरन्सच्या प्लॅन बद्दल डिटेलमध्ये गाईड करतील. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे टर्म इन्शुरन्स झाला की मित्रांनो दुसरा मुद्दा आहे हेल्थ इन्शुरन्स. लाईफमध्ये दुसरा मुद्दा हेल्थ इन्शुरन्स. मित्रांनो बघा, कोरोनामध्ये किती बिल आले लोकांना, दोन दोन लाख, पाच पाच लाख, कोणाचं एक लाख, कोणाला काय काय परिस्थिती. आणि मित्रांनो ज्यांच्याकडे हेल्थ इन्शुरन्स होता ना त्यांना ते कोरोनाचे पैसे रिएम्बर्स झाले. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे कॅशलेस, आपला हॉस्पिटलमध्ये ऍडमिट झाल्यानंतर आपल्याला एकही रुपया भरायची गरज नसते हेल्थ इन्शुरन्स असल्यानंतर मित्रांनो आपला लक्षामध्ये. तर आपल्याला हेल्थ इन्शुरन्स सुद्धा आपल्या फॅमिलीचा खूप गरजेचा आहे. मग आपल्या कुटुंबाचा पाच लाखाचा, दहा लाखाचा आपण काय केला पाहिजे, आपण कमीत कमी हेल्थ इन्शुरन्स आपण काढून घेतला पाहिजे. लक्षामध्ये. आपलं जेवढं वर्षाचं पॅकेज असतं तर त्याच्यात टू टाइम्स आपण हेल्थ इन्शुरन्स केला पाहिजे. किती टाइम्स? The double. वर्षाच्या पॅकेजच्या डबल अमाऊंटचा आपण टर्म हेल्थ इन्शुरन्स केला पाहिजे मित्रांनो. लक्षामध्ये. अन्न वस्त्र निवारा झाल्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं, मजले चढवायच्या आधी पाया मजबूत करा कुटुंबाचा. आणि मग पाया, आणि जे लोक आता समजा समोर जेंट्स लोक करता लोक घरातले व्हिडिओ पाहत असतील तर तुम्ही तुमच्या जर वाईफ कमवती असेल तर वाईफचा पण टर्म इन्शुरन्स पाहिजे आणि स्वतःचा पण टर्म इन्शुरन्स. जो व्यक्ती कमवतो त्याचाच टर्म इन्शुरन्स निघतो हे लक्षात ठेवा. जो व्यक्ती अर्निंग करतो, जो व्यक्ती कमवतो त्यालाच टर्म इन्शुरन्स मिळतो, बाकीच्यांना टर्म इन्शुरन्स मिळत नाही हे लक्षात ठेवा. इन्कम असेल, कारण टर्म इन्शुरन्स याचा अर्थ इन्कम प्रोटेक्ट करणे, इन्कम प्रोटेक्ट करण्यासाठी टर्म इन्शुरन्स मिळतो. लक्षामध्ये.
तर हे थोडंसं सगळ्यांनी लक्षात ठेवा. आणि वार्षिक उत्पन्नाच्या वीस पट, वार्षिक उत्पन्नाच्या वीस पट व्यवस्थित लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टी मित्रांनो गरजेच्या आहेत. आणि हेल्थ इन्शुरन्स लक्षामध्ये, तर ते डिटेलमध्ये डिस्क्रिप्शन मध्ये तुमचं नाव, नंबर, पाच नंबरच्या लिंकवर भरा, म्हणजे तुम्हाला टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स विषयी डिटेल मित्रांनो माहिती मिळून जाईल. त्याच्यानंतर मित्रांनो आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण ज्यावेळेस हे करत असतो, आपण ज्यावेळेस फायनान्शियल प्लॅनिंग करत असतो, तर फायनान्शियल प्लॅनिंग मध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण कुठल्या गोष्टींवरती अगोदर खर्च केला पाहिजे, कुठल्या गोष्टींवरती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, आपण ज्या गरजेच्या वस्तू नसतात. आता बघा ह्याच्यामध्ये लाईफ, आपल्या लाईफमध्ये दोन तीन प्रकारचे कॉस्टिंग असतात. एक म्हणजे आपण म्हणतो आपण एक म्हणजे असतं बघा, एक म्हणजे any time expenses, any time expenses, next time expenses, बरोबर का नाही, आणि fix time expense, any time, fix time आणि नेक्स्ट टाइम, अशा तीन प्रकारचे खर्च असतात. खर्चाचे तीन प्रकार आहेत. एनी टाइम म्हणजे अचानक येऊ शकतं, डेथ, हॉस्पिटलायझेशन अचानक येऊ शकतं, त्याच्यामुळे आपल्याकडे टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे फिक्स टाइम, हे फिक्स टाइम एक्सपेन्स म्हणजे ठराविक टायमिंगला आपलं रेंट असतं, भाडं जातं, मुलांचं शिक्षण वगैरे, लग्न, हे ठराविक वेळेत करावंच लागणार आहे, त्यासाठी आपल्याला खर्च लागणार आहे, एक्सपेन्सेस आहेत, ते झालं फिक्स टाइम. आणि तिसऱ्या नंबरचं झालं नेक्स्ट टाइम. तर सगळ्यात ह्या तीन पैकी सगळ्यात महत्वाचं कुठलं एकदा मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. एनी टाइम महत्वाचं आहे, फिक्स टाइम महत्वाचं आहे का नेक्स्ट टाइम? मला तुमचं नॉलेज एकदा चेक करू द्या, तुम्हाला काय वाटतंय कुठलं सगळ्यात महत्वाचं आहे एक्सपेन्स, कुठल्या इन्शुरन्स एक्सपेन्ससाठी आपण काळजीपूर्वक विचार केला पाहिजे, आपण प्रिपेअर राहिलं पाहिजे, फर्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम का एनी टाइम? मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. प्रत्येकाच्या मित्रांनो चॅटबॉक्समध्ये कमेंट आल्या पाहिजे. लक्षामध्ये प्रत्येकाच्या चॅटबॉक्समध्ये मी कमेंट वाचतोय. तर मित्रांनो चला, कुणी टाकतंय एनी टाइम, कुणी टाकतंय नेक्स्ट टाइम, कुणी टाकतंय फिक्स टाइम. तर नेक्स्ट, आता फिक्स टाइम म्हणजे काय आणि नेक्स्ट टाइम म्हणजे काय, तर लाईफस्टाईल, कार घेणे, लाईफस्टाईल हे करणे, एन्जॉय करणे, लक्झरी, तर ते झालं नेक्स्ट टाइम. तर ते काय झालं नेक्स्ट टाइम. तर बऱ्याच लोकांचं जे उत्तर आहे ते बऱ्यापैकी म्हणजे जास्त लोकांचं मेजॉरिटीचं उत्तर बरोबर आहे एनी टाइम. कारण एनी टाइम हे अचानक येणार आहे, सांगून वार करणारा शत्रू ठीक आहे, पण अचानक गोष्टी घेणाऱ्या मित्रांनो आपला आपण सावध नसतो. अचानक आपला बघा, आपण जर सावध असेल आणि दुसऱ्या मजल्यावरून जरी उडी मारली तरी काय होणार नाही, हातपाय मोडणार नाही. सावध असेल आणि दुसऱ्या मजल्यावरून जरी उडी मारली ना तरी मित्रांनो एक वेळेस हातपाय मोडणार नाही. पण चुकून सावध नसेल आपण आणि पहिल्या एका पायरीवरून जरी आपला पाय मुरगळला तरी मित्रांनो आपलं बोन फ्रॅक्चर होतं. हे कशामुळं, तर अचानक झाल्यामुळं, आपल्याला माहितीच नाही आपल्या ब्रेनला. त्याच्यामुळे एनी टाइम म्हणजे अचानक, आणि त्यासाठी टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हा लाईफमध्ये खूप गरजेचा आहे. कळालं सगळ्यांना? किती लोक आपल्या फॅमिलीचा टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स लगेच इमिजिएट बेसिस वरती करून घेणार, डिसिजन घेणार, अशा लोकांनी एकदा एम ई मी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. प्रत्येकाची एम ई मी मला चॅटबॉक्समध्ये कमेंट आली पाहिजे, कारण मित्रांनो आपल्या कुटुंबाचा पाया अगोदर मजबूत असणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर इमारती चढवा, त्याच्यानंतर लाईफस्टाईल करा, त्याच्यानंतर लक्झरी करा, पण कुटुंबाला रिस्क मध्ये ठेवू नका मित्रांनो. आपल्या मुलाबाळांवरती जर खरं प्रेम करत असाल तर टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स आपल्या कुटुंबाचा असणं खूप गरजेचं आहे. कारण अचानक वेळ आली मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याकडे नसतं ना त्यावेळेस कुणाकडेच नसतं, हे लक्षात ठेवा.
हे खूप मोठं सत्य आहे. आपल्याकडे नसतं तर त्यावेळेस कोणाकडेच नसतं. आपण जर एखाद्या जवळच्या मित्राला म्हटलं ना की आपल्या मित्राला की पन्नास हजार लागत होते, एक लाख लागत होते, तो म्हणतो आताच कालच तू फक्त एकच दिवस जरी मागे अगोदर फोन केला असता ना, किंवा काही लोक म्हणतात एक तास तू फक्त अगोदर फोन करायला पाहिजे होता मला, बरोबर का नाही? किती लोकांना अनुभव आलेला आहे, किती लोकांना अनुभव आलेला आहे. एकदा यस अशी कमेंट करतो, म्हणतो कालच ह्याला दिले, परवाच ह्याला दिले, एक तासापूर्वी फक्त तुम्हाला फोन करायला होता, असं असं केलं मी, बरोबर का नाही? किती लोकांना अनुभव आलेला आहे? एकदा यस अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि हे प्रॅक्टिकल आहे. लक्षामध्ये पैसा सगळ्यात महत्वाचा, पैसा हा मी नेहमी सांगतो आयुष्यामध्ये पैसा काही देव नाही, पण देवापेक्षा कमी नाहीये. हे मित्रांनो ट्रूथ आणि हे रिअल टाइमला ह्या गोष्टी मित्रांनो लक्षात ठेवा लक्षामध्ये. त्याच्यामुळे टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स करून घ्या. आपल्याकडून देखील या सर्व्हिसेस तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातात. टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्सचे बेस्ट प्लॅन तुम्हाला सजेस्ट केले जातील. प्रत्येकाने डिस्क्रिप्शन मध्ये पाच नंबरची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि प्रत्येकाने एक टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स तुम्हाला प्रॉपर एक पद्धतीने तुम्हाला जशी गरज आहे ते समजून सांगतील तुमच्यासाठी कुठला योग्य प्लॅन आहे. कारण प्रत्येकाची साईज, प्रत्येकाची हे स्ट्रक्चर वेगळे आहे, प्रत्येकाच्या बोटाची साईज वेगळी आहे, प्रत्येकाच्या चपलेची साईज वेगळी आहे, का तर प्रत्येकाच्या शर्टची साईज वेगळी आहे. त्या पद्धतीने ते प्रोडक्ट सजेस्ट केलं पाहिजे, योग्य तेच गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्या टीम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने मित्रांनो माहिती देईल. लक्षामध्ये. आता तुमचे काही जर प्रश्न असतील, आजच्या आजचा जो विषय शिकलो आपण, तर आजच्या शिकलेल्या विषयावरती तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. लक्षामध्ये आज आज शिकलेल्या विषयावरती तुमचे काही प्रश्न असतील तर मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. आणि मित्रांनो ज्या लोकांनी, नवीन लोकांनी आपला अजून सेमिनार अटेंड केला नाहीये अशा लोकांसाठी सांगतो, नवीन लोकांसाठी आज रात्री नऊ ते साडेदहा आपल्या या भारती शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो शेअर मार्केटचं फ्री सेमिनार आहे दीड तासांचं, नऊ आज रात्री नऊ ते साडेदहा. तर ते आजचं सेमिनार विथ फॅमिली तुम्ही अटेंड करा. लिंक ऑलरेडी मी आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती टाकलेली आहे. भारती शेअर मार्केट मराठी हे आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे. नवीन लोकांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा आणि आपल्या महाराष्ट्रातल्या तुमचे जे जे मराठी लोकांचे ग्रुप आहेत आपल्या जवळचे लोकांपर्यंत आजचा सेमिनार मित्रांनो, आजच्या सेमिनारची लिंक शेअर करा. काही प्रीमियम भरावं लागत हेल्थ इन्शुरन्स? येस, प्रीमियम भरावं लागतं. हेल्थ इन्शुरन्स आणि टर्म इन्शुरन्स म्हणजे काय, तर आपल्याला त्याच्यामध्ये प्रीमियम भरावा लागतो आणि प्रीमियम वयानुसार चेंज होतो. आणि टर्म इन्शुरन्स मित्रांनो वयाच्या जितक्या कमी वयामध्ये करेल ना तितका प्रीमियम कमी लागतो आणि तोच प्रीमियम तुम्हाला थ्रू आउट लाईफ लागणार आहे. म्हणजे एकदा जितक्या कमी वयात तुम्ही स्टार्ट केलं तर तोच प्रीमियम तुमच्यासाठी लाईफ टाईम असतो टर्म इन्शुरन्स मध्ये. बंधन बँक, चला आजच्या विषयी मित्रांनो हे सांगा, बंधन बँक लॉंग टर्म साठी चांगला आहे आयुष्य, काही प्रॉब्लेम नाहीये. पण आजच्या विषयांवरती मित्रांनो शक्यतो आजच्या टॉपिक विषयी हे करा.
Sudhir sir, need based product असतं सुधीर पाटे सर, तर तुम्हाला तुमच्या ह्याच्यानुसार, तुमच्या रिक्वायरमेंटनुसार कुठला, कारण प्रत्येक प्लॅन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये तुम्ही नंबर नाव नंबरवरती क्लिक करा, तुम्हाला आपल्या टीमकडनं कॉल येईल तुम्हाला दोन दिवसामध्ये आणि ते व्यवस्थित एक्सप्लेन करतील कुठल्या प्रकारचा हे इन्शुरन्स तुम्ही तुमच्यासाठी बेस्ट प्लॅन आहे ते तुम्हाला एकदा सजेस्ट करतील. कनेक्ट राहा. चला, thank you very much. पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून आभार. चला, ओके. तुम्ही स्वतः एक डिक्लरेशन देऊ शकता आणि स्वतः डिक्लरेशन देऊन तुम्ही ते करू शकता. बँक स्टेटमेंटच्या आधारावरती देखील करू शकता. शेतकरी लोक किंवा बाकीचे लोक बँक स्टेटमेंटच्या आधारावरती टर्म इन्शुरन्स प्लॅन घेऊ शकता. चला, लक्षामध्ये. चला, प्रत्येकाने कमेंट करताय त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल प्रत्येकाचे मनापासून आभार. आणि मित्रांनो, आणखीन महत्वाची गोष्ट सांगायची म्हणजे आपण प्रत्येक गावामध्ये एक फ्रँचायझी रिक्रूट करतोय आणि पुढचे दहा वीस वर्ष हा शेअर मार्केटच्या व्यवसायासाठी खूप चांगले आहेत मित्रांनो. आणि माझं खूप इच्छा असते की आपल्या मराठी लोकांनी व्यवसायामध्ये आलं पाहिजे, महाराष्ट्रातील जास्तीत जास्त लोकांनी उद्योगधंदे सुरू केले पाहिजे. जर स्वतःचा शेअर मार्केट सेक्टरमध्ये मित्रांनो स्वतःचा जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन देखील आपल्यासोबत काम करू शकता. आपल्या फ्रँचायझीची कॉस्ट आहे साठ हजार रुपये डिपॉझिट आहे आणि ते पण रिफंडेबल आहे. तुम्ही भरलेले साठ हजार रुपये तुम्हाला रिफंड मिळून जातात. एवढ्या कमी कॉस्टमध्ये तुमचा व्यवसाय सुरू होतोय मित्रांनो. तर ज्या लोकांना फ्रँचायझी घ्यायची इच्छा आहे अशा लोकांनी एकदा मला यस अशी चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. ज्या लोकांना फ्रँचायझी घ्यायची इच्छा आहे अशा लोकांनी यस अशी एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करा. आणि फ्रँचायझी घेण्यासाठी मित्रांनो डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक आहे. सगळ्या लिंक आपण व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये ऑलरेडी टाकलेल्या आहे, तर त्या लिंकवर जाऊन तुमचं नाव नंबर भरा, म्हणजे तुम्हाला भारतीय शेअर मार्केट सोबत मित्रांनो माझ्यासोबत आपल्याला एकत्र मिळून काम करता येईल. चला मित्रांनो, आपण उद्या परत भेटूया आपण नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना हॅपी ट्रेडिंग, हॅपी इन्व्हेस्टमेंट. जय हिंद, जय महाराष्ट्र. एकदा चॅट बॉक्समध्ये शेवटची जय महाराष्ट्र अशी कमेंट करा आणि व्हिडिओ बंद केला तरी चालेल. मी माझ्या एंडने व्हिडिओ बंद करतो. आणि मित्रांनो, व्हिडिओ बंद करण्याच्या अगोदर सगळ्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन नाव नंबर भरायला विसरू नका, म्हणजे आपल्याला भारतीय शेअर मार्केट सोबत जोडलं जाता येईल. तुमचा नाव नंबर आमच्यापर्यंत येणं मित्रांनो गरजेचं आहे. चला, thank you very much, all the best. आणि आज रात्री नऊ ते साडेदहा चा सेमिनार पाहायला विसरू नका.